राष्ट्रवादीचा आजपासून शिर्डीत 2 दिवस अधिवेशन. अधिवेशनाला भुजबळ उपस्थित राहणार तर धनंजय मुंडे येणार नसल्याची माहिती. पंतप्रधान मोदींनंतर राष्ट्रीय स्वयंसेवक संघ घेणार भाजपाची शाळा. भाजपाचे सर्व मंत्री आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या वरिष्ठांची 2 दिवस बैठक. लोअर परळ येथील संघ मुख्यालयात आज आणि उद्या बैठकीचं आयोजन. हल्ला करणाऱ्या संशयित आरोपीचा नवा फोटो समोर. सैफ अली खान हल्ल्यानंतर 50 तास उलटूनही आरोपी मोकाटच. पोलिसांच्या 28 पथकांकडून शोध सुरू. सैफच्या घराशेजारील दुकानदारांची चौकशी. पडताळणीपूर्वीच 4000 बहिणींची माघार. लाडक्या बहिणींचा आता योजना नकोचा सूर. योजनेचे लाभ थांबवण्याची विनंती करणारे अर्ज दाखल. अपात्र महिलांनी स्वतःहून अर्ज मागे घ्यावेत, अदिती तटकरेंची विनंती. बीडमधील संतोष देशमुख हत्या प्रकरण 6 आरोपींना आज मकोका कोर्टासमोर हजर करणार. सुदर्शन घुले, सुधीर सांगळे, प्रतीक घुले, जयराम चाटे, महेश केदार आणि सिद्धार्थ सोनावणेला कोर्टासमोर हजर करणार. जादूटोण्याच्या संशयावरून 77 वर्षीय महिलेची धिंड. अमरावतीच्या रेहटाखेड्या गावातील घटना. संपूर्ण गाव बघ्याच्या भूमिकेत, केवळ मारहाणीचा गुन्हा दाखल. मूलबाळ होत नसल्याच्या कारणावरून महिलेची हत्या. महिलेच्या खुनानंतर फाशी घेतल्याचा बनाव. सिल्लोड शहर पोलीस ठाण्यात पतीसह सासरा सासू विरोधात गुन्हा दाखल. संसदेचं अर्थसंकल्पीय अधिवेशन 31 जानेवारीला सुरू होणार. केंद्रीय मंत्री निर्मला सीतारमण 1 फेब्रुवारीला अर्थसंकल्प सादर करणार. राष्ट्रपती लोकसभा आणि राज्यसभेच्या संयुक्त बैठकीला संबोधित करणार.